टोकन आडी आलेलं कोणाचे घ्यायचं बाकी असेल तर घेऊन जा.
बघा, बिंजोडची महत्वपूर्ण गाडी येते, वजीर अंजेरची गाडी खाली. आणि गावदेवी मित्रमंडळ आंबेशिव जमदार वैजनाथ चौदा दिली आहे. हनुमान प्रसन्न प्रभाकर गणपत देसले कसे.
गाडी सुटते बघा बिंदरची. प्रेक्षकांना जरा मागे सरका, समोरचे प्रेक्षक देखील जरा मागे व्हा.
बघा, या टटीची लढत आपल्याला पाहायला मिळेल दोन गाड्यामध्ये. सुंदर लढत आणि गाड्या सुटल्या पाहिजे.
श्रवण
गाड्या सुटल्या.
गाडी
इकडे पुढे वजीर अंजेर, अंजेरच्या बरोबर बघतो आपण परत वजीर आहे. सुंदर या लढत, सुंदर गडामध्ये सुंदर लढत सुरू झालेली आहे. ही बिंजोडची डोळ्याची पारणा फेदर गाडी आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये.
आतमध्ये कोणी जाऊ नका.
सुंदर लढत, अटीतटीची लढत दोन गडामध्ये आपल्याला पाहायला मिळते.